तारीख तेवीस फेब्रुवारी दोन हजार अठरा, ठिकाण ओडिशामधलं पटनागड. सौम्य साहूचं नुकतंच अठरा फेब्रुवारीला लग्न झालं होतं. साहू कुटुंबात लग्नानंतरचे विधी आणि पूजेची लगबग सुरू होती. लग्न झालेल्या घरात जसं आनंदाचं वातावरण असतं तसंच साहू कुटुंबातही होतं. अशात घराची बेल वाजली. दारात एक कुरिअरवाला पार्सल घेऊन आला होता. घरात नुकतंच लग्न झालेलं असल्यामुळे कुणीतरी गिफ्ट पाठवलं असेल असं सौम्याला वाटलं. त्याने पार्सल घेतलं. त्यावर एस के शर्मा रायपूर असं नाव लिहिलेलं. पण रायपूरला तर आपले कोणीच नातेवाईक राहत नाहीत, मग हे गिफ्ट पाठवणारे एस के शर्मा आहेत कोण? या उत्सुकतेने गिफ्ट उघडलं आणि त्यानंतर झाला एक मोठा स्फोट, ज्यामुळे फक्त साहूंच्या घरातच नाही तर आजूबाजूच्या परिसरालाही मोठा हादरा बसला. फक्त घरातलेच नाही तर शेजारच्या लोकांनाही नक्की काय घडलंय हे कळलं नाही. पुढे या प्रकरणात पोलिसांची एंट्री झाली, तपास झाला आणि आरोपीच्या एका चुकीमुळे या स्फोटाचं धक्कादायक कारण समोर आलं. नुकतीच ओडिशा कोर्टाने या प्रकरणातल्या आरोपीला जन्मठेपेची शिक्षा सुनावली आणि सात वर्षांपूर्वीचं हे प्रकरण पुन्हा चर्चेत आलं. पण सौम्य साहूच्या घरी पार्सलमध्ये बॉम्ब कुणी आणि का पाठवला होता? आरोपीने नक्की कोणती चूक केली होती? भारतातली पहिली पार्सल बॉम्ब केस आहे तरी काय? त्याची स्टोरी सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी अनिकेत आणि तुम्ही पाहताय bolbhidu. ओडिशातल्या पटनागडमध्ये राहणारा सौम्य साहू हा पेशाने सॉफ्टवेअर इंजिनियर. सौम्याची आई संजुक्ता साहू या ओडिशातल्या भैसामधल्या ज्योती विकास कॉलेजमध्ये प्राचार्य होत्या, तर वडील रवींद्र साहू हे प्राध्यापक होते. अठरा फेब्रुवारी दोन हजार अठराला सौम्याचं रीमासोबत लग्न झालं. सौम्या आणि रीमा दोघेही लग्नानंतर खुश होते. घरी पाहुण्यांची, नातेवाईकांची वर्दळ होती. सगळं काही व्यवस्थित सुरू होतं. पण साहू कुटुंबातला आनंद फार काळ टिकला नाही. तेवीस फेब्रुवारीला साहू कुटुंबाच्या घरी एक व्यक्ती पार्सल घेऊन आली. सौम्यानं दरवाजा उघडत पार्सल घेतलं. पार्सल ओपन करत असताना त्यात एक पांढरी दोरी दिसली. त्यानं ती दोरी ओढली आणि एका क्षणात स्फोट झाला. स्फोट झाल्यानंतर सौम्य, घरात असणारी त्याची आजी जेमामणी आणि पत्नी रीमा तिघही जमिनीवर कोसळले. या स्फोटामुळे सौम्य आणि त्याची आजी नव्वद टक्के वाजले तर रीमा गंभीर जखमी झाली. स्फोटाच्या आवाजाने शेजारच्या लोकांनी लगेच साहू यांच्या घराकडे धाव घेतली. तिघांनाही लगेच हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं. पण या स्फोटाची तीव्रता इतकी जास्त होती की यात सौम्य आणि त्याची आजी जेमामणी यांचा मृत्यू झाला. बॉम्ब पार्सल करून पाठवत त्या दोन जणांचा मृत्यू झाल्याने या घटनेची तेव्हा बरीच चर्चा झाली. पण साहू कुटुंब आणि पोलिसांसमोर एक मोठा प्रश्न होता हा की बॉम्ब कुणी पाठवला आणि कशासाठी. पोलिसांनी तपासाला सुरुवात केली. या पार्सलवर एस के शर्मा रायपूर हा जो पत्ता लिहिला होता त्या पत्त्यावर जात पोलिसांनी चौकशी केली. पण हा पत्ता आणि नाव दोन्ही बनावट असल्याचं समोर आलं. रायपूरमधल्या ज्या कुरिअर कंपनीमधून हे पार्सल पाठवण्यात आलं होतं त्या कंपनीमध्ये सी सी टी व्ही कॅमेरे नव्हते. पोलिसांनी महिन्याभरात जवळपास शंभर जणांची चौकशी केली.
साहू कुटुंबाचा कुणाशी जुना वाद होता का हेही तपासलं, पण तरी हा कट कुणी रचला होता, पार्सल कुणी पाठवलं होतं हे कोडं पोलिसांना उलगडत नव्हतं. त्यामुळे ही केस क्राईम ब्रांचकडे सोपवली गेली. अरुण बोथरा यांनी तपासाची सूत्र हाती घेतली. क्राईम ब्रांचकडून तपासाला सुरुवात झाली. अशातच ओडिशामधल्या बलांगीर जिल्ह्याच्या पोलीस प्रमुखांना एक पत्र आलं. हे पत्र इंग्रजीमध्ये होतं. पत्रात लिहिलेलं पार्सल एस के शर्मा या नावानं नाही तर एस के सिन्हा या नावानं पाठवलं होतं. या प्रकरणामागे रायपूरमध्ये काम करणारे दोघं नाही तर तिघं जण आहेत, पण आता ते सगळे फार दूर गेले आहेत, इतके दूर की तिथे पोलीस पोहोचू शकत नाही. या स्फोटामागचं एकमेव कारण म्हणजे विश्वासघात, ज्यामुळं त्या कुटुंबातल्या सदस्यांचा जीवही गेला आणि कोट्यवधी रुपयांचं नुकसानही झालं. कायदेशीर मार्गाने जाऊन काहीही होणार नाही म्हणून हे टोकाचं पाऊल उचलावं लागलं. कोणीही एवढं मोठं पाऊल छोट्या कारणासाठी उचलत नाही. त्या संपूर्ण कुटुंबाला जरी मारलं असतं तरी आमचं नुकसान भरून निघालं नसतं. आपणास विनंती आहे की कृपया हे प्रकरण इथंच मिटवावं. या प्रकरणाबद्दल निष्पाप लोकांना अनावश्यक प्रश्न विचारत त्यांच्यावर संशय घेणं थांबवावं, असं या पत्रात लिहिण्यात आलं होतं. आय जी अरुण बोथरा यांनी हे पत्र अनेक वेळा वाचलं. त्यांना हे पत्र ज्या व्यक्तीनं पाठवलंय त्याच व्यक्तीने हा कट रचला असावा असा संशय आला, पण त्यांना काही क्लू काही मिळत नव्हता. तेव्हा हे पत्र सौम्याची आई संजुक्ता यांना दाखवण्यात आलं. त्यांनी ते पत्र वाचलं तेव्हा या पत्रातली भाषा, शब्दांची निवड आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हस्ताक्षर यावरून हे पत्र इंग्रजीत एक्सपर्ट असलेल्या व्यक्तीने लिहिलेलं असावं असा संशय त्यांना आला. संजुक्ता यांनी पोलिसांना हे पत्र त्यांच्या कॉलेजमधले इंग्रजीचे प्राध्यापक punjilal meher यांनी लिहिलं असावं असं सांगितलं आणि हाच या केसच्या तपासातला टर्निंग पॉईंट ठरला. पोलीस जेव्हा पुंजीलाल मेहराच्या घरी पोहोचले तेव्हा पुंजीलालने एका अनोळखी व्यक्तीने धमकावून ते पत्र मला लिहायला लावल्याचं सांगितलं, पण पोलिसांना त्याच्यावर संशय आला. पुंजीलालची आणखी चौकशी केल्यावर पोलिसांना अनेक पुरावे मिळाले. पुंजीलालच्या लॅपटॉपमधून बॉम्बबद्दलचे व्हिडिओ पोलिसांना आढळून आले. पुंजीलालच्या घरात दिवाळीचे फटाके, दारू अशा अनेक गोष्टी पोलिसांना मिळाल्या आणि या प्रकरणाचा छडा लागला. पोलिसांच्या चौकशीत पुंजीलालने दिलेली माहिती सगळ्यांनाच हादरवणारी होती. पुंजीलाल आणि सौम्याची आई संजुक्ता हे दोघेही ज्योती विकास कॉलेजमध्ये नोकरीला होते. या कॉलेजमध्ये पुंजीलाल दोन हजार नऊ ते दोन हजार चौदा पर्यंत प्राचार्य होता, पण नंतर इतिहास शिकवणाऱ्या संजुक्ता यांना प्राचार्यपद देण्यात आलं. पुंजीलालची कॉलेजमध्ये हुशार, शांत आणि अत्यंत साधा प्राध्यापक अशी ओळख होती, पण सौम्याची आई संजुक्तामुळे आपलं प्राचार्यपद गेल्याचा त्याच्या मनात राग होता. आपल्याला डावललं गेल्याच्या रागामुळे पुंजीलाल या गोष्टीचा बदला घ्यायचा ठरवतो. मग त्यानं रचला प्लॅन. पुंजीलालने दोन हजार सतरामध्ये दिवाळीला मोठ्या प्रमाणात फटाक्यांची खरेदी केली. बॉम्बच्या तयारीची माहिती बघितली. प्रत्यक्ष पार्सल पाठवण्याआधी पुंजीलाल फटाक्याची दारू दिवाळीच्या एल ई डी लाईटमध्ये टाकून छोटे स्फोट करत टेस्टिंगही करायला लागला. मग त्यानं फायनल बॉम्ब तयार केला.
पार्सल ओडिशाला पाठवण्यासाठी ट्रेनने अडीचशे किलोमीटर लांब रायपूरला गेला. पुरावा मागे राहायला नको म्हणून तिकीटही काढलं नाही. तिथे जाऊन त्याने सायकल रिक्षा, टमटमने वेगवेगळ्या कुरिअर कंपन्यांना भेट दिली आणि एका कुरिअर कंपनीमधून गिफ्ट आर्टिकल म्हणून हे पार्सल साहू यांच्या घरी पाठवून दिलं. साडेसहाशे किलोमीटरचा प्रवास करून हे पार्सल तेवीस फेब्रुवारीला साहू यांच्या घरी पोहोचलं आणि या पार्सलने साहू कुटुंब उद्ध्वस्त केलं. आपल्यावर कुणाला संशय येऊ नये म्हणून पुंजीलाल सौम्यच्या लग्नालाही उपस्थित राहिला होता आणि त्यानेच पाठवलेल्या पार्सलमुळे सौम्यचा मृत्यू झाल्यानंतर त्याच्या अंत्यसंस्कारालाही त्याने बनवलेला प्लॅन अगदी व्यवस्थित होता. पण त्याने एक चूक केली, ती म्हणजे काहीही कारण नसताना पोलिसांना एक पत्र पाठवलं. त्याची लिहिण्याची पद्धत, त्याचं हस्ताक्षर यामुळे तो फसला. पोलिसांच्या चौकशीत त्याने या गुन्ह्याची कबुली दिली. न्यायालयात त्याच्या विरोधात सर्व पुरावे मांडले गेले आणि सात वर्षांनी म्हणजेच अठ्ठावीस मे दोन हजार पंचवीसला पुंजीलालला जन्मठेपेची शिक्षा आणि पन्नास हजारांचा दंड सुनावण्यात आला. पण या केसमध्ये चर्चेत राहिलं लग्नाचं गिफ्ट, परफेक्ट प्लॅनिंग आणि हँडरायटिंगमुळे सापडलेला बदला घेणारा खुनी.